हॅलो, तर कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त असाल. तर मित्रांनो आणि माझ्या गोड गोड मैत्रिणींनो, तर आज माझा आहे इव्हेंट. इव्हेंट म्हणजे की मला एका ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. तर उद्घाटन सोहळा आहे आणि त्यासाठी मला आज बोलवलं आहे पुण्यामध्ये. सो मला आवरायचं आहे, तयार व्हायचे, त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ करते. Get ready with me. So आपण लवकरात लवकर आवरायला घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे यार, पुण्यामधला हा माझा पहिला फंक्शन्स आहे जिथे मला मस्तपैकी असं बोलवलेलं आहे आणि इन्व्हाइट केले. सो मला खूप छान वाटते. आणि इकडं माझ्या बॅगा आहेत, त्यात ना आज माझ्या मैत्रिणींनी मस्त असं रंगपंचमीचा मला कलर लावून टाकला होता. सो निघून तर गेला आहे. तर लवकरात लवकर मी आवरायला घेते, जेणेकरून मला पटकन तयार व्हायचं आहे आणि मला तुम्हाला पण दाखवायचं आहे की मी कशी दिसते. तर इकडं मी माझा गेटअप म्हणजेच जे की मी ड्रेसिंग आणलं होतं सोबतचं, तर ते वेअर केलं आहे. आणि माझ्यासोबत कोण असणार आहे जिच्या आतुरतेने वाट बघत असता अशी, इकडं बघा अंजली आहे. तर अंजली आणि मी आम्ही आलो ह्या इव्हेंटसाठी आणि खूप छान वाटतंय की इन्व्हाइट केलं आहे. सो माझा गेटअप कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मी फुल गेटअप दाखवणार आहे. Thank you, thank you.
आणि सिरियसली.
तर आता भरपूर सारं आवरायचं राहिलं आहे आणि मी असं नॉर्मली आपलं साडी वगैरे वेअर केलेली आहे. तर अजून बाकीचं आवरायचं, तर ते झाल्याच्या नंतर ना मी तुम्हाला माझा पूर्णपणे असा गेटअप दाखवणार आहे. सो <laughs> नक्की पहा अवतार. हो, आपल्या मराठी भाषेमध्ये माझा अवतार बघा तुम्ही, बघाच, नाही नाही बघाच तुम्ही. <laughs>
काय तुला बोलायचं असेल तर बोल.
चालू केलं मी व्हिडिओ. आमची नटी नटती, आमची नटी.
बघा ना, मला माझा मलाच मेकअप.
तुझं तूच मेकअप छान करू शकतेस. प्रेक्षकांना काय बोलू? प्रेक्षकांना हेच बोलते की आज आमच्या मॅडमांना इन्व्हाइट केलेले आहे स्पेशल गेस्ट म्हणून एका इव्हेंटसाठी. सो खूप छान वाटतं आणि आम्ही एन्जॉयच करतोय.
एन्जॉय चालू आहे आता.
हां, तू कोणाला बोलवलं नसशीलच.
कुणाला?
प्रेक्षकांना बोलवलं नसशील तू. जाऊ दे, घाई घाई होती खूपच आणि अचानकच कळालं आम्हाला की बाबा आहे म्हणून इव्हेंट. सो
नाही, पण म्हणजे नाही, म्हणजे माझं खूप कन्फर्म होतं. माझं तळ्यात मळ्यात असल्यामुळे मी जास्त काही पब्लिसिटी केली नाही, सांगतो.
हा, आणि हे स्पेशल रूम मिळालेला आहे आम्हाला. आहे म्हणजे मोठं आहे हे. एक रूम आहे तिथे आहे, खूप मोठं आहे.
आमच्या मॅडमचे प्रोडक्ट्स.
तरी कमी आहे, खूप कमी आहे.
हा, काय काय लावता मॅडम, सांगा.
अंजू, तुला काम आहे माझ्याकडे.
बोल.
हे वॉश ती काय करायचं तसंच जा आणि तुम्ही काम कसं करताय दाखवा जरा.
ओ, ओलं करून द्यायला. अहो, काय सांग, किती काम लावती.
कुत्रे का बघते तू बोलायला लागली?
किती काय काय बोलायला लागली मी?
कुत्रे का भुंकताय?
ए, मी बोलायला लागली म्हणून नाही भुकत आहेत. हे बघा, किती काम करावं लागतं, काय सांगू, लई कामं लावती तुमची संध्या.
धन्यवाद मंडळ, आपलं खूपच आभारी आहे हा.
यो, मी तर बाई संध्यासोबत आली आहे खायला स्पेशल.
हो का?
हो.
काय नाही, खात पण नाही जास्त काही.
टेस्टी टेस्टी.
जस्ट आम्ही आज येताना ना पाणीपुरी खायला गेलो, तिथे एक माझी फॅन पण भेटले बघा. हे खूप विशेष आहे की पुण्यामध्ये मला असं वाटायचं की नाही यार, माझे एवढे फॅन्स भेटू शकत नाहीत मला, पण जाता येता मला एक तरी फॅन भेटतो.
हा, रिक्षात पण त्या दिवशी दोन भेटल्या होत्या. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी भेटतच आहेत.
माझं काय होतं, मला ना असं नॉर्मल मेकअप आवडतो आणि कधी कधी बाहेर गेलं मेकअपला की मग खूप हाय मेकअप होतो, तो मला आवडत नाही, म्हणून माझ्या मी सेट करते.
साधाच मेकअप छान वाटतो उगाच ते भरगच्च भूतासारखं.
आप मेरे को सिर्फ देखना,
<laughs>
तू नको बघूस, नुसतं भुंकतंय बाबा, काय करायचं.
आपला आवाज ऐकला ना त्याने. प्रकारे पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे मॅडमनी. आता दुसऱ्या टप्प्यात
प्लास्टर करायचं.
<laughs> किती गोड हसती ग, किती गोड हसती. <laughs>
ह्याच्यासाठी असं सिमेंट घ्यायचं असतं, तुम्ही असं सिमेंटचा वापर करू शकता.
हे बघा, सिमेंट आणि चुना मिक्स करते.
हा, सिमेंट आणि चुना मिक्स करून तुम्ही तुमच्या खरमूट चेहऱ्यावरती तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सिमेंट घेतलेला आहे, ह्याच्यात टाकायचा थोडासा पांढरा चुना, जेणेकरून तुमच्या तोंडावरती असा गोरी थाप मारला.
चुना, हे बघा, चुना घेतला मॅडम.
हा, तर हे झालेलं आहे. चुना आणि सिमेंट मिक्स करायचं परत, प्रॉपर मिक्स करायचं सिमेंट आणि चुना, जेणेकरून प्लास्टर व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळे आता प्रोसेस चालू आहे.
ना जास्त कोरडं ना ओलं केलेलं आहे चुना मिक्स.
काय बिनलाजी आहे, मी चेष्टा करत होते, तुम्ही चुनाच म्हणताला.
मी चुना म्हणलं, मी आधी चुना म्हणलं, आता तू चुनाच लावतीस.
Dot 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 dot. Sandhya असंच जाऊया, असंच जाऊया.
असं जाऊ का?
बघ किती लोक तुला बघतील माहिती का?
हे सगळ्यांच्या नजरा माझ्यावर असतील असे गेल्यावरती. तिथं सांगायची गरज पडणार नाही नेमकं आलंय कोण.
स्पेशल पाहुणे म्हणल्यावरती काहीतरी वेगळं ते नाही का?
हे तिथं भाषण बिषण नाही ना करायचं.
आता काय माहिती सर काय म्हणतात. कसं बोलणार संध्या तू?
प्लास्टर सुकायच्या आधीच मग व्यवस्थित घ्या.
<clears throat> दोन कार्यक्रम आहेत माहितीये, एक तर त्यांचं ते ओपनिंगचं पण आहे आणि ते बर्थडेचा पण कार्यक्रम आहे.
हो.
तुम्हालाही कुणाला कार्यक्रमाला बोलवायचं असेल तर संपर्क साधावा अंजली साहकडे. बजेट मी सांग, पैशाचं जे काही बोलायचं असेल ते माझ्याशी बोला, कारण की मॅडम मला पगार देत नाही. झालाय दुसरा टप्पा पूर्ण झाला मॅडम, हा ना? आता काय पावडर कॉम्पॅक्ट मस्त दिसते, मस्त मस्त.
हे पिंपल्स दिसतात का? डाग डाग.
नाही एवढे नाही दिसत, नाही एवढं काही नाही वाटत आहे आधीपेक्षा तरी. कॅमेऱ्यामध्ये एवढं म्हणजे व्यवस्थित नाही दिसत, रिअल मध्ये पूर्ण कव्हर झाले.
तो फिर इसके बाद हम लगाएंगे लूज मोशन लूज पाउडर.
काय झालंय समजा तुला आज? ते पाणीपुरी वाल्याने काही टाकून दिले का तुला?
आज रंगपंचमीचे मी सगळे गाणे ऐकून आले ना, त्यामुळे तसं होत. दारू की बोतल, बोतल में दारू, दारू का है नशा, एक बार तूने थोड़ी सी पी ली, बेहोश हो गया यार. मर जा फिर, डूब के मर जा कहीं जाके.
जाऊ द्या, तुम्ही लोक जास्त सिरियस घेऊ नका, थोडस होत असतं.
कधी कधी गोळ्या संपत असतात,
ओव्हरडोस पण होत असतो.
अशा पद्धतीने तंबाखू बिंबाखू.
नाही नाही नाही. आता तर मी काहीच नाही बोलले, पण तुला सगळंच करायचंय बघ.
तर दिसेल मिस्टेक की बेटा भास्कर की माझी आई किती किती.
तर फायनली पूर्णपणे आपला जो काही उद्घाटन सोहळा होता तर तो संपलेला आहे आणि मस्तपैकी जेवण पण मी केलं आहे. मी व्हिडिओ काय घेतला नाही कारण की मला खूप जास्त भूक लागली होती आणि मी खाऊन पिऊन आता डायरेक्टली समाप्त झाल्याच्या नंतर घेते.
हे बघा,
काय आहे हे? अगं बाई, दया दया बेन.
आम्हाला इंट्रोडक्शन करू शकते त्यामध्ये, आम्ही न्यू लोक आहोत कोणीतरी.
हा नाही नाही, अंजली नवीन नाहीये. तर तुम्हाला मी अशी ओळख करून देते आपल्या ब्लॉगमध्ये. इकडे या मॅडम, इकडे या. तर आज आपल्या ह्याच्यामध्ये मस्तपैकी कोमल मॅडम आलेले आहेत आणि हो हो
हाय, फॉरेनर आहेत. तुम्ही चेहऱ्यावरून कळालंच असेल. Madam, can you speak in English please?
I am not a foreigner, okay?
हा please. <laughs> नाही, दोन शब्द.
Not this.
हा विषय काय आहे की आपल्या चॅनलवरती फुल राडा होतो तो गावठी एकदम सुंदरीचा धम्माला अशी कॉमेडीचा वगैरे सगळ्या काही ब्लॉगिंगमध्ये. आणि आज तुम्ही नवीनच पाखरू बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये.
नुसते हसते, नुसते हसते.
तर एवढा छान असा आमचा इव्हेंट झालेला आहे आणि विषय असा झाला की मला व्हिडिओ घेता नाही आला.
हो.
ॲक्च्युली कॅमेरामॅन सोबत नव्हता आमच्या, कॅमेरामॅन जर आज बिझी होता <laughs> त्यामुळे. आणि या इव्हेंटला आल्याच्या नंतर ना खूप छान अशी मैत्रीण सुद्धा आम्हाला भेटली.
Wow, love you.
so Anjali आणि माझ्यामध्ये आमच्या असं दोघींच्या ग्रुपमध्ये एक तिसरी पण ॲड झालेली आहे. आणि तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता की आम्ही आज कशा दिसतोय.
Yes, definitely.
ठीक आहे, जर कोणी माझं नाव सोडून या दोघींचं नाव घेतलं तर मग बघते,
अरे
मग तुम्हाला सांगते.
नाही, सगळ्यांना माहिती आहे की सुंदरी खूपच सुंदर दिसतीये, खूपच अप्रतिम.
येस, आज अशी येलो येलो बनवून आली आहे.
हा, काय पिवळी अप्सरा आली.
ते आंब्याचे सीझन चालू झालेत ना.
नाही नाही,
Right, mango season, so
नाही
ते पण आहे.
yellow occasion,
आणि काय म्हणतात, पिवळी अप्सरा आली आहे,
नाही ग, मी मँगो डॉली झाली आज मी.
mango, yes.
Mango Dolly. मग आम्ही आभाळ झालोय
तर
Oh, sky.
आणि ऍपल झाली, ऍपल ऍपल ऍपल.
आणि तू काय ग? नाही नाही, ऍपल नाही, ते रानामध्ये बघा तुम्हाला माहितीये का असा किडा असतो एक रंगीबिरंगी.
Apple. Okay.
तुम्ही विचार करू शकता का की आम्ही ब्लॉगमध्ये एवढा हसतोय तर आमचा इव्हेंट कसा झाला असेल.
Yes.
तुमच्या प्रेमामुळेच मी आज इथपर्यंत आहे आणि I hope की तुम्ही सगळे एन्जॉय करता माझ्या ब्लॉगला. दुसरी गोष्ट म्हणजे यार एवढे झक्कास फोटो काढलेत मी, एवढेच फोटो काढलेत की ह्यांना पकवून टाकले मी दोघीला Photo काढून काढून.
Yes.
त्यामुळे प्लीज
फोटो काढायला लावून
अर्धा इव्हेंट संपल्यापासून तुझे फोटो चालू आहेत की अरे माझा फोटो काढा, माझा सेल्फी काढा.
हो.
वाव.
आणि फेसबुकला
हे सगळे बरं, मला हे सांगा, सगळ्यात जास्त गुलाबजामुन कोणी खाल्ले?
ओ
आणि आता ह्याच्यात माझं नाव नका घेऊ.
नाही, मीच असेल ती.
नाही नाही, सुंदर कोण दिसतंय म्हणल्यावर दुसऱ्याचं नाव घेता, त्यावेळेस माझं नाव घ्या. आणि गुलाबजामुन कुणी खाल्ले हे विचारलं तुम्ही माझं नाव घेता, आणि त्याच्यात माझं नाव नका घेऊ.
ओके, त्यामध्ये माझं नाव घ्या. मी I think किती 4-5, पहिले 3 घेतले, नंतर मी 4 घेतले.
हो, आणि खूप सारे खाल्लेत आपण जरा असा.
सो मी टोटल 7 to 8 gulab jamun खाल्लेत.
आणि अशा पद्धतीने आमचं धम्माल अशी झालेली आहे. आणि तर या फोटोज म्हणजे जे काय आम्ही फोटोज काढले ते तुम्हाला माझ्या फेसबुक आयडीला पाहायला भेटणार आहेत आणि इंस्टाग्रामलाही पाहायला भेटणार आहेत. दोन्हीचं नाव एकच आहे, sandhya shishupal. जिकडे तिकडे राडा होतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्च करा या आणि फोटो बघा.
हा, बाय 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 बाय, 10 वाजले, चला चला झोपा
हाय
हे जाग झोप, चल चाललं, बाय बाय.
चला.
मी चालली मग तुला.
बाय गाईज.
कसं वाटतं?
खूप छान वाटलं. आता खाल्लं पिल्लं सगळं झालंय, आता मस्तपैकी जाऊन आराम करायचा.
जायचं का मग?
Okay, bye, good night, take care, love you.
Bye.